सुस्वागतम. वाचन लेखन इकारांत शब्द, अर्थातच पहिली वेलांटी. ई, इजा, इसाक, इकरार. की, कीडा, किसान, उकिरडा, रविकिरण. खी, खिसा, आखीर, खिरापत, खिसा पाकेट. गी, गिफ्ट, गिलावा, गितरण. घी, घिया, घिसाड, भगीरन, घिसाडघाई. ची, चिमा, चिमण, कदाचित, सचिवालय. छी, छिद्र, छिन्न, छिनला, छिन छिन. जी, जिना, जिराफ, जिराईत, साहजिकच. झी, झिटे, माझीर, झितेकर, गाझियाबाद. टी, टिळा, टिळक, टिकेकर, टीप कागद. ठी, ठीक, ठिकाण, ठीकठाक, ठिबकवाला. डी, डिश, वडील, डिसेंबर. ढी, ढीग, ढिसाळ, ढीगभर, ढीलढिलाई. नी, आणि, गणित, क्षणिकच, माणिकराव. ती, तिचा, तिफन, तिटकारा, अतिघाईत. थी, थिटे, कथील, शिथिलता. दी, दीन, दीपक, दिनकर, दिवसभर. धी धीमा, अधिक, अधिकार, रोगबाधित. नी निळा, नितळ, निरक्षर, निरपराध. पी पीन, पिवळा, पितामह, पिवळसर. फी फिदा, फिकट, फिरायला, फिरून फिरून, फिरफिरून. फी बी बिया, बिहार, बिरबल, बिनकामाचा. भी भीक, भिकार, भीमराव, भीमाई माता. मी मीक, मिनल, मिळकत, मिरासदार. इ इन. यासाठी कृपया योग्य शब्द निश्चितच सांगा. पुढील व्हिडिओत आपण ते बघू अजून. री रीन, रिबन, रीतसर, रीतिरिवाज. ली लिहा, लिफाफा, लिटमस, भाजी लिलाव. वी विमा, विसावा, विपरीत, विमानतळ. शी शिळा, शिमगा, शिवराम, शिकलगार. शी भाषिक, भाषिक कला. सी सीमा, सीमित, सिमरन, कासिमदास. ही हिना, हिरवा, हिमालय, महिनावार. ळी ळी. क्षी आक्षिक, शिक्षिका, क्षितिज. ज्ञ. धन्यवाद. अधिक माहितीसाठी तुम्ही www.sabalebharat.blogspot.com या वेबसाईटसुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.